बातमी आता जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील मेरखेडा येथील. दरवर्षीप्रमाणे आसरा देवीची यात्रा मोठ्या उत्साहात साजरा केल्या जाते. या ठिकाणी अनेक ठिकाणाहून भाविक भक्त आसरा देवीच्या यात्रेच्या दर्शनासाठी येण्यासाठी मोठी गर्दी करतात. याचाच आढावा घेतला आमचे राष्ट्रीय एक्सप्रेसचे प्रतिनिधी नितीन मगर यांनी. काय आढावा घेतला जाणून घेऊया त्यांच्याकडून.
जाफराबाद तालुक्यातील मेरखेडा आणि सात सात चौवासनी म्हणून या गावाची ओळख काय सांगता?
हे श्री क्षेत्र आसरादेवी संस्थान साखळडोह मेरखेडा पर्यटन तीर्थक्षेत्र श्रेणी ड मध्ये आलेलं आहे. आणि हे आसरादेवी संस्थान ही माऊली अशी आहे की प्रत्येकाच्या नवसाला पावणारी म्हणजे जागृत देवी आहे. म्हणजे तुम्ही जर एखाद्या भाविक भक्तांनी या ठिकाणी अं, समजा नवस केला तर तुमच्या नवसाला शंभर टक्के माऊली पावल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून हे ठिकाण दिवसेंदिवस असं प्रसिद्धीच्या माध्यमात येत आहेत. परंतु या ठिकाणी शासनानं आतापर्यंत कुठल्याही एक रुपयाची सुद्धा मदत केलेली नाही. तर आमची अशी म्हणणी आहे, आता हे आमचे सरपंच आहेत, आमचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी शासनानं या संस्थांना काहीतरी मदत केली पाहिजे. आणि या माध्यमातून तुम्ही मीडियावाले जे आहेत ते लवकरात लवकर शासनाच्या लक्षात कसं आणून देता येईल हे तुम्ही त्यांच्या निदर्शनात आणून दिलं पाहिजे. एवढीच आमची गावकऱ्याच्या वतीनं आणि सन्माननीय सरपंच यांच्या वतीनं सर्वांना शासनाला विनंती आहे.
किंवा केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे असेल, मदतीच्या बाऱ्यात तुमचं त्यांचं काही बोलणं झालं?
अनेक वेळा आम्ही त्याच्याकडे गेलो तर ते म्हणतात त्या तीर्थक्षेत्र पर्यटन श्रेणी ड मध्ये, ड मध्ये ब मध्ये आणा, ब मध्ये क मध्ये आणा, क मध्ये अ मध्ये अ मध्ये आणा. पण ते आणायचं कोणा हा प्रश्न आहे ना. हे तर शासन लेवलचा विषय आहे, तो त्यांना आणला पाहिजे.
ही मागणी त्यांना तुम्ही सांगितले, त्यांनी सांगितलं असेल ना तुम्हाला याच्यानंतर आम्ही पाठपुरावा करू असं काहीतरी वगैरे दिलं असेल ना तुम्हाला?
आता म्हणते पाठपुरावा करू म्हणते, परंतु आतापर्यंत आतापर्यंत कसल्याही प्रकारची मदत या ठिकाणी शासनाची मिळालेली नाही.
आज काहीच नाही दिलं.
आता तुम्ही भाविकांसाठी एवढा मोठा महाप्रसाद करता, हा महाप्रसादाची परंपरा दरवर्षीपर्यंत तुम्ही आतापर्यंत सुद्धा कायम ठेवली, पुढे सुद्धा अशीच कायम ठेवणार?
हा.
दहा गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून ही परंपरा महाप्रसादाची चालू आहे आणि ही आमच्या स्वखर्चातून गावच्या लोकवर्गणीतून ही महाप्रसादाची परंपरा चालू आहे आणि हे आम्ही सतत अशी कायम पुढे चालू ठेवणार आहे.
आता हा महाप्रसाद किती क्विंटलचा असेल सरासरी एक अंदाज?
हा किमान पन्नास क्विंटलचा महाप्रसाद आहे आजचा.
तुमच्या गावकऱ्याचा सुद्धा चांगलं प्रतिसाद या मिळतो. एक एक किलोमीटरवर सुद्धा तुमचे माणसं या ठिकाणी तुम्ही लावलेले आहे. कोण्याही भाविकांना काही त्रास होऊ नये, सुखरूप दर्शन करून सुखरूप बाहेर जावे, या संदर्भात काय सांगाल?
शंभर टक्के या ठिकाणी गावच्या लोकांचा सहभाग आहे. स्वयंसेवक सगळे मंडळी आहेत या ठिकाणी. सगळे आज सकाळपासून तर संध्याकाळच्या सात वाजेपर्यंत या ठिकाणी तैनात राहणार आहे. कुठल्याही प्रकारची जीवितहानी, वित्तहानी किंवा हे नुकसान होणार नाही, कुणाला मार लागणार नाही, अशा प्रकारची या ठिकाणी दखल घेतली जाते.
धन्यवाद. राष्ट्रीय एक्सप्रेस न्यूज राष्ट्रीय एक्सप्रेस न्यूजसाठी नितीन मगर, जाफराबाद खासदार.